आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने मिरजेत पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती. मिरजेत सहा जानेवारी महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी याची सुरुवात केली होती. त्यांनी अठराशे बत्तीसमध्ये दर्पण या मराठी वृत्तपत्राला सुरुवात करून पत्रकारितेचा पाया रचला होता. महाराष्ट्रात दरवर्षी सहा जानेवारीला हा दिवस साजरा करण्यात येतो. आज मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाणारे आद्य प्र पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा स्मृतिदिन. यानिमित्त त्यांच्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अरुण लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली मिरजेतील गोरेमंगल कार्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून निवृत्त जिल्हा न्यायाधीश मुकुंद दाते उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, नवदुर्गा फाउंडेशनच्या संस्थापिका आणि तिचा जागर न्यूजच्या संपादिका शर्वरी डॉक्टर शर्वरीताई पवार, वाहतूक शाखेचे प्रभारी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी, मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अण्णासाहेब गादेकर यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला, तर दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, सुकुमार पाटील, सदानंद औधे, स्वप्नील पाटील, ईश्वर हुलवान, धनंजय फाटक, अर्जुन यादव, संकेतराज बने, शरद जाधव, योगेश कुलथे, सुशांत नलवडे, सुशांत घोरपडे, सागर घाडगे, संदेश लगाडे, विक्रांत लोंढे, मल्हारी ओमासे, धनंजय हलकर, सुभाष कपूर, आदी माने, इम्तियाज शेख शेख इम्तियाज शेख, कौसेन मुल्ला, सुनील पाटील, नाना हलवाई, सुधीर गोखले, मुस्तफा मुल्ला यांच्यासह शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार यावेळी उपस्थित होते. उपस्थित पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना शुभेच्छा देण्यात आल्या.